नमस्कार मंडळी, आज आपल्याला आपल्या प्रिय Purna आजी म्हणजेच Jyoti Chandekar यांना अखेरचा निरोप द्यावा लागतोय. त्यांच्या गोड स्मितने, अंतरात्म्याला भेटणाऱ्या अभिनयाने त्यांनी आपल्या प्रेक्षकांच्या मनावर एक अमीट ठसा उमटवला. त्यांना श्रद्धांजली अर्पण करताना आयुष्यभर त्यांची आठवण मनात ताजी राहील. Jyoti Chandekar यांनी आपल्या अभिनयाची सुरुवात वयाच्या 12व्या वर्षी केली होती. तब्बल 5 दशक त्यांनी मराठी अभिनय क्षेत्रामध्ये एक ठसा उमटवला. त्यांनी नाटकं, चित्रपट, मालिकांमध्ये अपार योगदान दिलं. त्यांनी गुरु, मी सिंधुताई सपकाळ, तिचा उंबरठा यासारख्या चित्रपटात काम केलं आहे. तसंच तू सौभाग्यवती हो, छत्रीवाली आणि आता आपली लोकप्रिय आवडती मालिका ठरलं तर मग यासारख्या मालिकांमध्ये स्मरणीय भूमिका साकारल्या. त्यांना त्यांच्या अभिनयातील सात्विकतेबद्दल बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलं होतं. आपल्या आवडत्या लोकप्रिय ठरलं तर मग मालिकेतील पूर्णाजीची भूमिका त्यांनी अगदी रंजक आणि गोड केली होती. त्यांच्या कणखर पण प्रेमळ भूमिकेमुळे त्या घराघरात पोहोचल्या होत्या. त्या मालिकेने TRPमध्ये अग्रस्थान मिळवले आणि त्यांच्या अचानक जाण्याने कलाकार, आपण प्रेक्षक सर्व दुखावलो गेलो आहोत. या मालिकेतील शेवटच्या एपिसोडमध्ये त्यांनी आपल्या प्रेक्षकांची शेवटची इच्छा जरूर पूर्ण केली. त्यांनी सायलीसोबत एक प्रेमळ संवाद साधला होता आणि त्यांनी प्रेम पकडून ठेवायला शिकवलं. अगदी नुकतंच 16 ऑगस्ट 2025 रोजी Jyoti Chandekar यांचं निधन झालं आहे. त्या काही दिवसांपासून आजारी होत्या आणि अखेर त्या पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांच्या मुली तेजस्विनी पंडित यांनी आपल्या भावनांनी भरलेल्या पोस्टद्वारे ही दुःखद बातमी सगळ्या जगाला दिली की आयती ही जागा कोण भरणार असा प्रश्न सर्वांच्या मनात उभा राहिला. तिला आपण आई, पूर्णाजी असं म्हणून स्मरणात ठेवू आणि तिच्या अभिनयातील बारकावे, सहसुंदरपणा यामुळे ती आपल्या मनात कायम राहील. आणि आता या व्हिडिओच्या शेवटी मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. Jyoti Chandekar उर्फ पूर्णाजी आपल्या कायम स्मरणात राहतील. तुम्हाला पूर्णाजीबद्दल ज्या काय आठवणी असतील कमेंट करून जरूर कळवा.